घरातील गॅस गळतीमुळे एकाच कुटुंबातील 5 जणांच्या तोंडाला फेस, 5 जण बेशुद्ध अवस्थेत आढळले, 2 चिमुकल्यांचा दुर्दैवी मृत्यू. सोलापुरातील घटना. सोलापुरातून एक खळबळजनक बातमी समोर येते. या शहरातील एकाच कुटुंबातील 5 जण अचानकच बेशुद्ध झाल्याचं समोर येते. यात 5 जणांच्याही तोंडाला फेस आल्याने अवस्थेत आढळल्याने या 5ही जणांना रुग्णालयात भरती करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान 5पैकी दोघा चिमुकल्या बहीण भावाचा दुर्दैवी मृत्यू झाला. या तिघांवर अद्यापही उपचार सुरू आहेत. मात्र या घटनेमागील नेमकं कारण काय हे अद्याप कळू शकलेलं नाही. मिळालेल्या माहितीनुसार घरातील गॅस गळतीमुळे हा धक्कादायक प्रकार घडल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सोलापुरातील लष्कर भागातील ही घटना असून रविवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास हे सर्व कुटुंब बेशुद्ध अवस्थेत असल्याचं समजलं. शिवाय यावेळी त्यांच्या तोंडाला फेस देखील आला होता. परिणामी त्यांना उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केलं असता संध्याकाळी 2 चिमुकल्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे.
काल रविवारी दुपारी 1 वाजताच्या सुमारास आमच्या हॉस्पिटलच्या बाजूला असलेल्या लोधी गल्लीमध्ये बलरामवाले फॅमिलीतून हे 5 पेशंट्स ॲडमिट झालेले आहेत. हे 5 पेशंट्स दुपारी 1 ते 1:30च्या दरम्यान ॲडमिट झाले. त्यातला 6 वर्षाचा मुलगा हर्ष राम बलरामवाले हा फार अत्यवस्थ होता, बेशुद्ध होता, त्याचा श्वास कमी होता, शरीरामधली ऑक्सिजनची लेवल खूप कमी झालेली होती आणि सारखा त्याला खोकला येत होता. आणि त्याच्याचबरोबर अक्षरा राम बलरामवाले ही 4 वर्षांची मुलगी ही सुद्धा जवळजवळ त्याच कंडिशनमध्ये होती. त्या दोघांना पेडियाट्रिक डिपार्टमेंटने ताबडतोब ॲडमिट केलं. लहान मुलांचा विभाग ICU येथे बी ब्लॉकला. आणि प्रगत वैद्यकीय शास्त्र दृष्टिकोनातून सर्व जे काय प्रमाण रुग्ण ट्रीटमेंट असते ती सगळ्यात त्यांना देण्यात आलेली आहे. त्यांना ताबडतोब ऑक्सिजन पुरवठा करून त्यांच्या श्वासनलिकेमध्ये नळी घालून त्यांना व्हेंटिलेटरवर घेण्यात आलं आणि त्याच्या अनुषंगाने इतर जी काय औषध व्यवस्था असते ती सर्व त्यांना देण्यात आली. पण दुर्दैवाने रात्री 7:30ला आणि 8:30ला ही दोन्ही मुलं त्यांची फायटिंग कॅपॅसिटी फार कमी असल्यामुळे ती दुर्दैवाने एक्सपायर झालेली आहेत. आणि ए ब्लॉक येथे मेडिसिनच्या ICUमध्ये युवराज बलरामवाले वय वर्षे 40, रंजना बलरामवाले वय वर्षे 35 आणि विमल बलरामवाले वय वर्षे 60 हे सगळे ॲडमिट झाले. त्याच सुमारास काल दुपारी अंदाजे 1:15च्या सुमारास त्यास विभाग प्रमुख मेडिसिनचे डॉक्टर दडके आणि त्यांच्या टीमने ताबडतोब पाहिलं. त्यातली विमल बलरामवाले आणि रंजना बलरामवाले यांची कंडिशन पण फारच सिरियस होती. त्या दोघी अत्यवस्थ होत्या, त्या दोघी बेशुद्ध होत्या. त्यांच्या शरीरामध्ये ऑक्सिजनची मात्रा खूप कमी होती आणि त्यांचं ब्लड प्रेशर तपासणी केल्यानंतर लागत नव्हता आणि हीच स्थिती त्या दोन्ही बालकांची सुद्धा होती, त्यांचंही ब्लड प्रेशर लागत नव्हतं. तर मॉडर्न मेडिसिनच्या ट्रीटमेंटच्या दृष्टिकोनातून त्या सगळ्यांना लगेचच ICUमध्ये ॲडमिट करण्यात आलं. सगळ्यांना योग्य ती स्टँडर्ड ट्रीटमेंट देण्यात आली, देण्यात येत आहे.